आकाशवाणीचे हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी बौद्ध बांधवांनी ठिकठिकाणी केलेले शांततापूर्ण आंदोलन, विविध कार्यक्रमांनी साजरा झालेला जागतिक महिला दिन, नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे गडचिरोलीत झालेला लोकनृत्य भारत भारती महोत्सव आणि फिक्फीतर्फे गडचिरोली पोलीस दलाला मिळालेला उत्कृष्ट पोलिसिंग पुरस्कार अशा महत्त्वपूर्ण घटना मार्च महिन्यात घडल्या. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे आणि बुद्धगया मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी बौद्ध बांधवांनी गडचिरोली, कोरची, देसाईगंज, कुरखेडा, अहेरी इत्यादी ठिकाणी शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नागपूर येथील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र, केंद्र सरकारचे संस्कृती मंत्रालय आणि राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं गडचिरोलीत एक ते तीन मार्च या कालावधीत लोकनृत्य भारत भारती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात लावणी, कोळी नृत्य, मध्य प्रदेशातील बधाई, राजस्थानचे कालबेलिया, हरियाणाचे घुमर, गुजरातचे सिद्धी धमाल, ओडिशाचे संबलपुरी आणि छत्तीसगडच्या कर्मा नृत्यांची मेजवानी रसिकांना मिळाली. राज्य सेवा हक्क आयोगाचे मुख्य आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि नागरिकांमध्ये या कायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी व्यापक प्रचार आणि प्रसार मोहीम राबवण्याचे निर्देश श्रीवास्तव यांनी दिले. माहिती व प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय वर्धा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हा व सत्र न्यायालय परिसरात नव्या भारताचे नवे कायदे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस या विषयावरील मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष विनायक जोशी व जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. गडचिरोली जिल्हा पोलीस दलाने राबविलेला प्रोजेक्ट उडान उपक्रमाची दखल घेत फिक्फी संघटनेनं कम्युनिटी पोलिसिंग श्रेणीतून फिक्फी स्मार्ट पोलिसिंग पुरस्कारानं सन्मानित केलं. नवी दिल्ली येथील फिक्फी फेडरेशन हाऊस येथे खास समारंभात पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी हा पुरस्कार स्वीकारला. जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी गडचिरोलीत धरणे आंदोलन केलं. शासकीय धान खरेदी केंद्रात धान विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना तत्काळ धानाचे चुकारे द्यावे, शेतकऱ्यांना सोलर कृषी पंप अनिवार्य न करता वीज पंपाचा पर्याय द्यावा, गडचिरोली येथे प्रस्तावित विमानतळासाठी शेतकऱ्यांची सुपीक जमीन अधिग्रहित न करता शासकीय जमिनीचा वापर करावा अशा विविध बारा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. दिरंगी फुलणार जंगलातील चकमकीत एका पोलीस शिपायाची आणि भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती सुखराम मडावी यांच्या हत्येत सहभागी असलेल्या केलू मडकाम व रमा कोरचा या दोन जहाल नक्षल्यांना गडचिरोली पोलीस व केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी भामरागड तालुक्यातील आरेवाडाच्या जंगलातून अटक केली.
जागतिक महिला दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. गडचिरोलीत पोलीस विभाग, समाज कल्याण विभाग आणि एकात्मिक आदिवासी विकास विभागाच्या संयुक्त विद्यमानं पोलीस मुख्यालयाच्या सभागृहात महिला बचत गटांना कृषी अवजारांचं वाटप करण्यात आलं. जिल्हाधिकारी अविशांत पंडा, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी चौपन्न बचत गटांना मिनी ट्रॅक्टर, दहा बचत गटांना थ्रेशर मशीन आणि इतर बचत गटांना स्प्रे पंप या कृषी अवजारांचं वाटप करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या भामरागड तालुक्यातील कवंडे येथे गडचिरोली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत पोलीस ठाणे उभारलं. नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, पोलीस अधीक्षक निलोत्पल, केंद्रीय राखीव दलाच्या सदतीस क्रमांकाच्या बटालियनचे कमांडंट दाओ किंडो यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांच्या अध्यक्षतेखाली लोकसेवा हक्क अधिनियमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एका कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. नागरिकांना त्यांचे सेवा हक्क वेळेत मिळावेत यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची गरज आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी यावेळी केलं. एकवीस मार्चच्या रात्री सिरोंचा तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस पडला. यावेळी मिरची व कापूस या नगदी पिकांना जबर फटका बसल्याने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. उन्हाळ्यातील संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्ह्यातील एकशे तीस गावांमध्ये विविध उपाययोजना करण्याचा आराखडा तयार केला. या गावांमध्ये एकशे एकोणसाठ उपाययोजना करण्यात येणार आहेत. त्यात एकशे ब्याण्णव नवीन बोरवेल, चाळीस नळयोजनांची दुरुस्ती आणि सात सार्वजनिक विहिरींचा उपसा करण्याचा उपाययोजनांचा समावेश असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागातर्फे देण्यात आली. आदिवासी बहुल उद्योग विरहित गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील वडलापेठ येथे सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनी लोह प्रकल्प उभारत आहे. या कंपनीची पर्यावरण विषयक जनसुनावणी जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात पार पडली. या जनसुनावणीत वडलापेठ व परिसरातील नागरिकांनी सुरजागड इस्पात कंपनीला समर्थन. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.